तोंड काळा करून आले वाटतं. फुकट छंद इकडे पण आलेले आहेत. शुभ सकाळ मित्रांनो. आणि आज आहे दिवस दुसरा. सकाळचे वाजलेले आहेत 6:45. आम्ही 6 वाजता उठलो. गावी झोप मस्त लागली एकदम. हे बघा, ही येडी पण आहे आपल्यासोबत. सकाळ सकाळ उठले, makeup.
Good morning.
गावी झोप मस्त लागते त्याचा. म्हणजे आम्ही झोपलो 12 वाजता आणि उठलो आम्ही 6 वाजता. आता आजचा आमचा शेड्यूल असा आहे की माझ्या बहिणीचं ॲक्च्युली ते कास्ट सर्टिफिकेटचं काम करायचं आहे, तर त्यासाठी आम्ही जाणार आहोत देवरुखला. तर देवरुख इथून जवळपास 1 तासाच्या अंतरावरती आहे. ते आता 7:45ची गाडी आहे, 7:30 7:45ची. तर ती गाडी पकडून आम्ही देवरुखला जाणार आहे, ते काम करणार आणि तिथून नंतर आम्ही जाणार आहे आत्याच्या गावी, जिथून माझी ब्लॉगची स्टार्ट झालेली आहे. एकदम एक्सायटेड. 4 दिवस आपण तिकडे राहणार आहोत. तर मग आज देवरुखचं काम करून आपण तिकडे जाऊ. आणि हे लोकं तर आत्ताच चालले आहेत, आत्याकडे आधीच चालले आहेत, कारण की आम्हाला जसं की बोललो काम आहे, तर आम्ही ते काम आटपून मग पुढे जाणार आहोत. बाकी आता सकाळ सकाळ काय बोलायला जमत नाही. झोप आहे, डोळ्यात एवढी झोप नाही, म्हणजे फ्रेश वाटतंय, पण तरी थोडी 7 असायची, अजून थोडी झोप असेल तर जरा अजून फ्रेश होऊन जाऊ. आणि आता इथे ST stand जवळच आहे, नाश्ता वगैरे झालेला आहे. ST स्टँडमध्ये आपण STमध्ये बसून मग आपण देवरुखला जाणार आहोत.
मांजर बघ ऊ अगं ती चप्पल बघ तुझी आहे ना.
घाबरतोय बोका आहे बोका,
ते अजून लहान आहेत, ते ह्याच्यामध्ये येते अजून, ह्याच्यामध्ये नाही आलं.
घाबरू नको, घाबरू नको.
काल आलं आज जाते हे ना.
तर मित्रांनो आपण निघालो आणि इथे तुम्हाला मी दाखवतो, हे मंदिर आहे, खूप मस्त वाटतंय. आणि ही इथे अंगणवाडी आहे, शाळा गावी. मस्त निसर्ग झालाय. थोडा थोडा पाऊस पडतोय, एवढा पाऊस पण नाही, पण ठीक आहे असा वेदर पण कालसारखं एकदम जास्त पण गरमी नको. आम्ही आलेलो आहे ST स्टँडला आता.
Kokan Konkan आमचं कोकण.
तर मित्रांनो, 2 तासाचा प्रवासानंतर आम्ही फायनली पोहोचलेलो आहोत तहसीलदार ऑफिसला. म्हणजे ॲक्च्युली 1.5 तासाचा प्रवास होता, पण तो 1.5 तासाचा प्रवास म्हणजे थोडा, कारण की संगमेश्वरला थोडा स्टॉप होता म्हणून तिकडे थोडी थांबली गाडी. आणि प्रेरणा आणि ते आत्या वगैरे ते लोक संगमेश्वरनं डायरेक्ट Ratnagiri ट्रेन पकडून जाणार आहे. आम्ही हे काम झाल्यानंतर जाणार आहे. तर आम्ही आता आलेलो तहसीलदार ऑफिस जो देवरुखला आहे, तर इकडे आम्ही आमचं काम करू. आता भूक पण लागली आहे, कारण की सकाळी फक्त चाय पिऊन निघालेलो आम्ही. हे काम झाल्यानंतर नाश्ता पण करू आणि हे काम पण आम्ही फटाफट आटपून टाकतो. आणि देवरुखला तुम्ही बघाल ना, आता गाव पण आहे आणि थोडंफार असं डेव्हलप पण आहे मस्तपैकी सगळं व्यवस्थित. तहसीलदार ऑफिसला तरी आपण आलेलो आहे. हा आहे ऑफिस. ऑफिस म्हणजे फुल गाव पद्धतीनेच आहे.
कोकण कोकण आमचं कोकण, निसर्गाने जाते मन.
तर मित्रांनो, आणि आता वाजलेले आहेत 2 आणि जवळपास 3 ते 4 तासाच्या अंतरानंतर आता आम्ही फायनली आलो आहोत Ratnagiri ला. म्हणजे देवरुखवरनं Ratnagiri ला आलो. तिकडे मी शूट नाही केलं कारण की Ratnagiri साठी एवढी मारामार होती ना, जवळपास लेट आली बस, म्हणून सगळे लोक आता Ratnagiri ला येत होते त्या ST मधून. तर मग त्या बसमध्ये मी काही शूट नाही केलं आणि आता सर्व उतरलो आम्ही आणि जवळपास 1.5 ते 2 तास लागले आम्हाला देवरुखवरनं Ratnagiri ला यायला. आता Ratnagiri ला आलो ना, Ratnagiri ला आता आम्ही जाणार आहोत फणसवळेला, म्हणजे आत्याच्या गावी, जसं की मी तुम्हाला बोललो. आणि फणसवळेला तिकडे पुढे आपल्याला आपला एक प्रमुख पाहुणा आपल्याला घ्यायला येणार आहोत. आणि आता Ratnagiri च्या बस डेपोमध्ये आहेत. जसं की मी तुम्हाला बोललो, बस डेपोमध्ये आहे आपण Ratnagiri च्या. इथून आपण फणसवळेला जाणार आहे पुढे. तर मित्रांनो, आपण उतरलोय बसमधून आणि आता मी तुम्हाला त्या प्रमुख पाहुण्यांशी भेटवतो. प्रमुख पाहुणे प्रत्येक ज्यांच्यापासून आपली ब्लॉगची सुरुवात झालेली, आठवत ना बाई?
प्रमुख कुठे? होय सर.
हाच मला बोलला होता सर्वप्रथम, म्हणजे जेव्हा आम्ही इथे आलेलो गेल्या वर्षी तेव्हा बोललेला, भाई चालू कर ब्लॉग वगैरे. आणि आता 1 वर्ष झालं आपलं 1K झालाय भाई, 1K आपले झाले सबस्क्रायबर, त्याच्या पुढे कोण गेलेले आहेत.
होय, बोलावलं होतंस तू, आलो नाही पण.
<laughs> तर आता याने स्कूटर आणली आहे, त्या साईडला पलीकडे घर आहे. आपण घरी जाऊ, फटाफट फ्रेश होऊ, जेवू आणि मग तुम्हाला भेटतो मी. फुकट छंद इकडे पण आलेले आहेत, तिकडे पण होते, इकडे पण आलेले आहेत. ए तुला पिळलं की नाही? पिळलंय ना फोटोसाठी? हा घेऊ नको, हिचे फोटो काढू नका, हिला बघून ठेवा, आता दिसणार ना आमच्या ब्लॉगमध्ये.
A few hours later.
Good evening मित्रांनो, आता संध्याकाळचे 6:30 वाजलेत. आलो, जेवलो आणि झोपलो, कारण की 3 दिवस झोप नव्हती भेटलेली म्हणून आम्ही झोपून गेलो. आणि आता मी सध्या आहे प्रतीकच्या टेरेसवरती. याने ॲक्च्युली घराचं रिनोव्हेशन केलेलं आहे, तर खाली मी ते मस्तपैकी तुम्हाला होम टूर देईन. सध्या प्रतीक आणि प्रेरणा फिरायला गेलेत, मी झोपलेलो म्हणून. तर मी तुम्हाला नंतर भेटेन. आणि ह्या ब्लॉगमध्ये मी मिक्स फुटेज कसले पण टाकेन, उद्याचे परवाचे, कारण की मी सगळ्या दिवसाचे मी तसे हे नाही करणार आहे, ब्लॉग्स नाही करणार आहे. तर मी मिक्स फुटेजच टाकेन, म्हणजे उद्या जे घडेल मेन मेन, परवा जे घडेल, तर ते सगळे मी ह्यातच टाकेन.
ती ट्यूबलाईट नाही झांजू करतो वरती. ही नाही लावलं, हा ही बटन लावली.
प्रतीक वैतागलेला दिसतोय मला, काय केलं ते मला माहिती नाही. ए इथे बघ, तोंड काळा करून आले वाटतं. इथे बघ, इथे बघ,
आम्ही गेलो होतो मांडवी बीचला.
इथे इथे इथे. कुठे गेलेले?
मांडवी बीच.
कुठली बीच? कुठली? आता मी, अरे मला ऐकायला नाही आलं, तिथे आरती चालली आहे.
नाही माहिती.
मांडवी बीच. आणि अजून कुठे गेलात?
आणि कुठे गेलो होतो? त्या मंथनकडे.
मंथन. कोण मंथन? हा कोकणातला मंथन, ऐकत नाही.
शपथ.
तर मित्रांनो, हे लोक एकटे एकटे फिरून आले, मी झोपलेलो म्हणून त्याचा फायदा घेतला, पण ठीक आहे, आता ही जाणार आहे म्हणून फिरायला गेलेले आहे. आता 3 दिवस आमच्या हातात आहे, आता आम्ही भरपूर फिरणार आहे. आणि आता आरतीची वेळ झालेली आहे, आपण आरती करूया. आणि तुम्हाला मी प्रतीकचा बाप्पा दाखवतो, खूप मस्तपैकी डेकोरेशन केलेलं आहे त्यांनी आणि मूर्ती सुद्धा एक नंबर आहे. पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठ शेंदुराची, कंठी झळके माग मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, श्री मान कामान मूर्ती, जय देव.
हे बघ, परतीचा प्रवास चालू झालाय प्रेरणाचा. एक ओझं कमी झालं आमचं ओझं. कसं वाटतंय?
मला नाही जायचंय.
पेशंटला बोल तुझ्या.
हा, पण काम आहे म्हणून जावं लागतं. अरे,
नको.
मी नाही बोलत की नाही.
मग कसं वाटतं आता घरी चाललीस तू?
नाही जायचं, मी जाणार, मी डायरेक्ट येणार रात्री तुमच्या स्वप्नात.
तुझ्या फोनला नेटवर्क आहे कुठे?
नाही, माझ्या फोन.
ए प्रतीक, ह्याला जाऊन दे बस बी बस येते ना, बस.
कशाला नको.
हा?
कोणा बस दे?
ह्याला.
मी नेतो बरोबर.
आहे ना तू गपची बस.
बाय प्रेरणा, बाय. हो भाऊ, या का, चला बाय. हो.
मित्रांनो, भजन बघून आता रात्री आलेलो आहे आणि आता झोपले आहेत सगळे.
कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची.